बैठका होत असतात, यानं काय काय मागण्या केल्या, या मागण्या सरकारने किंवा या राज्याचे जे या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पूर्ण केल्या का? इथले पालकमंत्री मला वाटतं ध्वजारोहणाशिवाय कधी इथं येत नाही, या जिल्ह्याशी त्यांना देणं घेणं नाही. वैद्यकीय शिक्षण मंत्री तर त्यांच्या एका मतदारसंघापुरते आहे की काय अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या राज्याच्या आरोग्य व्यवस्थेला कोणी वाली आहे का? मुख्यमंत्री एक घोषणा करतात, त्यांचे मंत्री एक वेगळ्या पद्धतीनं घोषणा करतात, खरं कोण बोलतं आणि खोटं कोण? मग ही सुद्धा स्पष्टता होण्याची आवश्यकता आहे. असं होत असताना मला एक इथल्या स्टुडंट काउन्सिलचे लोक सुद्धा, मुलं सुद्धा भेटले, त्यांनी सांगितलं जर आमच्या डीनला अशा पद्धतीनं तुम्ही स्वच्छता, शौचालय स्वच्छ करायला लावणार असाल तर आम्ही डॉक्टर व्हावं का नाही व्हावं अशा प्रकारचं आमचं मन आम्हाला खातंय, आम्हाला विचारतंय. मला वाटतं हा अतिशय भावनिक प्रश्न या विद्यार्थ्यांनी आमच्या समोर मांडला. मला असं वाटतं निश्चित प्रशासनात कुचराई असेल, प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे, त्याला जबाब विचारला पाहिजे, परंतु डीन सारख्या एका मोठ्या जबाबदारीचं अवमूल्यन आमच्यासारख्या कोणत्याच लोकप्रतिनिधीनं केलं नाही पाहिजे. ते इथं नांदेडमध्ये झालेलं आहे. आणि मी म्हणेल नुसता गुन्हा नोंद होऊन काही होणार नाहीये, कारण डीन एक व्यवस्था आहे, डीन एक प्रतिष्ठा आहे. डीन कोण बसलेली व्यक्ती मला याच्याशी काही घेणं देणं नाही आम्हाला कोणालाच. परंतु जर अशा पद्धतीनं डीनचं एक समाजात स्थान आहे, वैद्यकीय क्षेत्रात स्थान आहे, शेकडो विद्यार्थ्यांना ते शिकवत असतात, घडवत असतात, बनवत असतात, आणि अशा डीनला डीनला तुम्ही सांगू शकत होता की चला दहा सफाई कामगार बोलव, पटापट पटापट स्वच्छता कर, असं सांगू शकत होतो. पण डीनला स्वतः हातात स्वच्छतेला लावणं, मला असं वाटतं ही बाब जी नांदेडच्या काही लोकप्रतिनिधीनं केली ही सुद्धा बाब अतिशय निषेधार्ह आहे. हे सगळं होत असताना ज्या पद्धतीनं औषधाची कमतरता आणि स्टाफची कमतरता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. याच्याविषयी मला असं वाटतं राज्य सरकारने उत्तर दिलं पाहिजे. कोविडच्या काळात सुद्धा अनेक मृत्यू झाले, परंतु नांदेडमध्ये असे मृत्यू चोवीस तासात घडल्याची घटना कुठेही नाही. आणि पुन्हा एकदा म्हणेल की उद्धवजी ठाकरे साहेबांना घरात राहून काम करतो, मला वाटतं घरात राहून चांगलं काम करणं हे चांगलं गुण उद्धवजीने दाखवलेलं आहे. इथं गावभर फिरून तुम्हाला साधा एक माणूस वाचवता येत नाही. आणि मी म्हणेल सर, हे सरकार खुनी सरकार आहे महाराष्ट्राचं, हे सरकार सर्वसामान्याचं जीव घेणारं सरकार आहे. आणि सरकारच्या अनास्थामुळं, सरकारच्या बेपर्वाईमुळं एवढ्या लोकांचे जीव आता जात आहेत. आणि मला असं वाटतं या सरकारला अशा पद्धतीनं धडा शिकवण्यासाठी आम्ही निश्चित योग्य ते पावलं उचलू. आणि येणाऱ्या काळात नुसतं नांदेडच नव्हे तर या महाराष्ट्रातले जेवढे जेवढे वैद्यकीय शिक्षण महाविद्यालय आहेत, जेवढे जेवढे शासकीय जिल्हा उपजिल्हा रुग्णालय आहेत, या ठिकाणी आम्ही विरोधी पक्ष म्हणून या सगळ्या स्टाफचा, या सगळ्या औषधीचा निश्चित आढावा घेण्यासाठी दौरा करणार आहोत आणि अशा पद्धतीनं या सरकारला आरोग्य व्यवस्थेविषयी जबाब विचारणार आहोत. अशा प्रकारचा आम्ही निर्णय आता घेतलेला आहे.
वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं वाटत नाही.
अरे मी तर सरकारलाच बोलतोय. मुख्यमंत्री काय बोलतात? स्टाफ पूर्ण आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री काय म्हणतात? स्टाफ नाहीये. तर मी तर या सरकारने याच्यात राजीनामा, चाळीस एवढ्या लोकांचा जीव जातो, वैद्यकीय शिक्षण मंत्री तर एका मतदारसंघापुरते आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी तर राजीनामा काय माहिती म्हणाल, आता माझ्या इथं प्रेस समोर बोलता येणार नाही, अशा पद्धतीनं स्वतःच स्वतःचा आत्मक्लेश स्वतः करून घेतलं पाहिजे असं माझं त्यांना आव्हान आहे, सजेशन आहे.
खाजगी डॉक्टर आहे तिथं, ते स्वतःच्या क्लिनिकमध्ये पेशंटला रेफर करताना आणि दलालाची सोय राहत आहे, ते बघितलं का? खाजगी डॉक्टर आहे, ते पगार घेतात, स्वतःचे मोठमोठे दवाखाने आहेत, तिथं ते पेशंटला बोलवतात आणि तिथं एजंट बिना काम होत नाही.
हे पण मला असं वाटतं आपण आता इथं जे मृत्यू झाले त्याच्याविषयी बोलतोय.
नाही, ते डॉक्टरांची सोय का दाखवत नाही?
मी म्हणून डॉक्टर पण बोलतो ना, बेपर्वाई आहे ना डॉक्टरांची, डॉक्टरांची बेपर्वाई आहे.
त्यांच्यावर का
एक जे विजयमाला कदम नावाची महिला नऊ सात वाजता ऍडमिट होती दवाखान्यात, तिचं सीझर रात्री तीन वाजता झालं आणि तिच्या नातेवाईकाने असं सांगितलं की कोणत्या तरी डॉक्टरचा वाढदिवस होता म्हणून हे सीझर सात वाजेला ऍडमिट झाल्यानंतर आठ वाजता नऊ वाजता व्हावं. तर डॉक्टरांनी सांगितलं की सतरा डॉक्टर सतरा अठरा सीझर दिवसभरात करू शकतात. तर मी विचारलं की त्या सीझर कोणाचं होतं का, त्याची यादी द्या. तर मला काही यादी मिळालेली नाही. पण रात्री तीन वाजता सीझर झालं. खरं तर वेळेवर सीझर झालं असतं तर ती माताही वाचली असती आणि तिचं बाळही वाचलं असतं. आणि म्हणून याच्यामध्ये निश्चित डॉक्टरांची बेपर्वाई आहे, डॉक्टरांचा बेमुरवत खोरपणा. हे कधी होतं, हे कधी होतं तुम्हाला उत्तर देतो मी की सरकारचं दुर्लक्ष असल्यावर. सरकारचं दुर्लक्ष आहे म्हणून डॉक्टर ही हिंमत करतात. जर सरकारने याच्याकडे लक्ष दिलं, डॉक्टरांच्या कामकाजाचा आढावा घेतला, डॉक्टरांच्या कामकाज सुधारण्यासाठी प्रयत्न केला, तर मला असं वाटतं डॉक्टर हिंमत करू शकत नाही.
सर, नांदेडमध्ये इतके मृत्यू झाले आणि सीएम दिल्ली दौऱ्यावर गेले.
मी सांगतोय का, बारा म्हणजे सगळे बारा गाव फिरायचं आणि आपल्या इथले जीव जायचे, ही कोणती कामाची पद्धत आहे तुमची? तुम्ही उद्धवजींना नाव ठेवत होता की तुम्ही घरात बसून, अरे घरात बसून उद्धवजींना कोविडच्या काळात या महाराष्ट्राला वाचवलेलं आहे आणि तुम्ही सगळीकडे फिरून दिल्लीला जाताय, गणपतीमध्ये हिरो हिरोईन बरोबर वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही उत्सव साजरे करताय, फोटो सेशन करताय आणि इथं लोकांचे जीव जातात. दिल्लीला काय झालं तर मुजरे पाचशे त्यांच्या. तुमचं नेतृत्व तर तुम्ही सांगत होते ना आम्ही बाळासाहेबांचे आहोत. बाळासाहेबांचे मुख्यमंत्री कधी गेले का दिल्लीला? उद्धवजी ठाकरे साहेब कधी गेले दिल्लीला? यांना तर आठ आठ दिवसाला दिल्लीला जावं लागतं, अमित शहा, नरेंद्र मोदी यांना मुजरा करायला.
ज्यांचा मृत्यू झालेला आहे या पूर्ण घटनेमध्ये त्यांना काय लोकांना भेटायला पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
हे पण मी प्रॅक्टिकल बोलतो. मी आज सकाळीच भल्या पहाटे साडेसहा सात वाजता काकाडी नावाच्या गावात गेलो होतो आणि इथं जे मृत्यू बाल आणि माता मृत्यू झाला या कुटुंबाशी मी भेट घेतली. सकाळी आधी हॉस्पिटलला येण्यास आधी आम्ही तिथं गेलो होतो, सगळे पदाधिकारी होते, वानखेडे साहेब होते, इथले जिल्हा प्रमुख सुहास सामंत साहेब, सगळ्याच्या सगळी मंडळी होती, बंडू खेडकर. आणि आम्ही त्या कुटुंबियांना ज्यावेळेस बोललो तर तुम्ही ह्या पावत्या जर तुम्हाला लागल्या तर मी देईल, पण या पावत्या माझ्याकडं सगळ्या मेडिकलमधून औषधी घेण्याच्या रेफर केलेल्या. आता डॉक्टरांचं काय म्हणणं ते आपण समजलं पाहिजे की समोर माणूस मृत्यूच्या दाढेत आहे आणि आमच्याकडं औषधी नाही तर आम्ही काय करायचं, हा डॉक्टरांचा प्रश्न होता. मी डॉक्टरांबरोबर बैठक घेतली की समोर माणूस तडफडतोय, त्याला औषधाची गरज आहे आणि आमच्याकडे औषधी नाहीये, तर आम्ही त्याला औषधं रेफर नाही करायचे तर काय करायचं? तर सत्तर हजार रुपयाची औषधं या कुटुंबियांनी खरेदी केलं. मी म्हणेल याच्यात काही डॉक्टरांची बेपर्वाई आहे. कोणाचा वाढदिवस होता आणि त्याच्या वाढदिवसामुळं सीझर सोडून कोण कोण गेले याची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई सरकारनं केली पाहिजे. परंतु त्याचप्रमाणे एखादा कोणी डीनला सफाई करायला लावत असेल त्या लोकप्रतिनिधीवर पण कारवाई झाली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत याच्यात आहे.
अ, ज्या पद्धतीनं अनिल यांनी सांगितलं की अ, आमच्याकडे औषध साठा उपलब्ध नाही आणि दुसरीकडे मुख्यमंत्री काल म्हणत होते की सगळ्या रुग्णालयामध्ये औषध साठा उपलब्ध आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
मुख्यमंत्री खोटं बोलतात, मी स्पष्ट सांगतो ना. तेव्हा हॉस्पिटलला डीन नेमलेला आहे ना सरकारनेच, ते सांगतात औषध साठा नाही, औषधाची डिमांड काय, पेपर्स माझ्याकडे सगळे हापकिनकडे गेलेले, पैसे भरलेले, साडेतीन कोटी दिलेले, आणखी दीड कोटी द्यायचे, परंतु त्या साडेतीन कोटीचे मागच्या वर्षीचेच औषध आले नाही, या वर्षीचं तर लांब. डीपीसीनं चार कोटी रुपये दिलेले, त्याची औषध खरेदी आहे, त्याला तुमचं वैद्यकीय शिक्षण खात्याच्या सेक्रेटरी लवकर मान्यता देत नाही, एक एक वर्ष का लागतात? डीपीसी पैसे देतीये तर या खात्याने एक एक वर्ष का लावावे?
ताबडतोब मंजूर करू नये. तुमच्याकडून एक रुपया जाणार नाहीये, डीपीसी पैसा देते. मग वैद्यकीय शिक्षण खात्याच्या सेक्रेटरी जे झारीतले शुक्राचार्य एक एक वर्ष फाईल का ठेवतात? काय इंटरेस्ट त्यांचे? नुसते नांदेडचे नाही, अनेक ठिकाणचे. मी मागच्या सिटी स्कॅनसाठी संभाजीनगरात असंच झालं होतं, मोफत सिटी स्कॅन करण्याची फाईल होती, दीड वर्ष थांबवली. आणि म्हणून राज्य स्तरावरील अधिकारी सुद्धा याच्यामध्ये ज्या पद्धतीनं काम करतात त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची कारवाई झाली पाहिजे. औषध खरेदीच्या फाईल एक एक वर्ष का चालतात, का थांबतात? बाकीचं तर विदाऊट टेंडर करता तुम्ही दोन दिवसात. मी विदाऊट टेंडर करा असं मुळीच म्हणणार नाही. आनंदाचा शिधा सातशे कोटी कधी येतो आणि कधी जातो कोणाला कळत नाही, त्याचं टेंडर निघत नाही. वाटले जातात का नाही जातात कोणी बघत नाही. पण या औषधीसाठी सगळ्या प्रोसेस कंप्लीट करून असून अजून सुद्धा हॉस्पिटलला या कॉलेजला औषधी मिळत नाही. हे दुर्दैव आहे आपलं, तुमचं, माझं, सगळ्यांचं.
सर, एका मेडिकलला शासकीय रुग्णालयामध्ये टेंडर देण्यात आलेले आहे, पण त्या मेडिकलवर पस्तीस रुपयाची सिरिंज जी आहे ती एकशे ऐंशी रुपयाला भेटते. आणि त्याच पद्धतीनं जी मेडिसिन पण आहे ती वेगळ्या पद्धती, जेनरिक पद्धतीची जर वापरली तर तिथं रुग्णांना कमी दरामध्ये पण मिळेल. त्याबद्दल आपण चौकशी. आणि एक महत्वाची बाब म्हणजे एका डॉक्टरला ते टेंडर देण्यात आलेले आहे, त्यांनी दुसऱ्याला चार लाख रुपये महिनेवारीनं त्याला टेंडर दिलेलं आहे.
पोट भाडे
पोट भाडे करून.
मी सांगतो काय की या सगळ्या विषयाचा धंदा या सरकारने मांडलेला आहे. दुकान देणं धंदा, दुकानातून मग औषधी विकणं धंदा, एम आर पी किती आहे, कितीला विकतात, कितीला मिळतं, संस्थेला किती प्रमाणात मिळत असतं औषधी, हे काय लोकांना माहिती नाही का? संस्थेला काय एम आर पीवर मिळत असतं का औषधाची खरेदी? परंतु मला असं वाटतं दलाल इथं घुसलेले, धंदेवाले इथं घुसलेले, टक्केवारीवाले इथं घुसलेले आणि परिणामी रुग्णांचा जीव जातो. ही सत्यता आपल्याला नाकारता येणार नाही.
सरकार चौकशी, sir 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 चौकशीची मागणी करणार का त्याबद्दल?
सगळी सिस्टीम system व्हेंटिलेटरवर आहे आरोग्य व्यवस्था.
बिलकुल करेल मी, याचं सगळं रिव्ह्यू घेणार. मी मुंबईला गेल्यावर वैद्यकीय शिक्षण मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला या संदर्भात सगळी माहिती घेणार, देणार आणि कारवाईची मागणी करणार.
मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जे काही मृत्यू झाले त्यांची यादी प्रकाशित केली आहे त्यांनी. मात्र या यादीमध्ये जे नावं आहेत, त्यांचं मृत्यूचं कारण दिले, परंतु ते कुठले आहेत, त्यांचा पत्ता किंवा त्यांचा नंबर किंवा हे कुठलीही माहिती दिल्या जात नाही. माहिती लपवण्याचा प्रयत्न होतोय का असं वाटतं तुम्हाला?
होतोय होतोय. आता मी या विजयमाला कदमांचं बाळ वारलं ना, त्याची माहिती घेतली तर कोणालाच नव्हती. ते एन I C मधल्या इन्चार्जला नव्हती, ड्युटीवरच्या मॅन याला डॉक्टरला, सुपरवायझरलाही नव्हती. जे काल परवा गेलं तर त्याला कोणालाही काहीही सांगता आलं नाही. कोणी सांगितलं एक महिना झालं, कोणी सांगितलं चार दिवस झाले, कोणालाही डिटेल माहिती नव्हती. मला वाटतं ही बेपर्वाई आहे मोठी.
सगळी सगळी सिस्टीम
या सगळ्या प्रकरणाची
प्रकार जो केला आहे तो या मूळ विषयाला डायव्हर्ट करण्यासाठी प्रकार केला असावा का?
मला नाही माहिती, पण कारवाई झाली पाहिजे हेमंत पाटील.
साहेब, सगळी सिस्टीम
चौकशी समिती नेमलेली आहे, ती चौकशी समिती आता अहवाल देणार आहे, त्याच्या संदर्भात कारवाई करतो असं म्हणत आहे राज्य शासनाकडून. आपल्याला त्या समितीच्या का चौकशीवर काय विश्वास आहे का? अपोजिशन पार्टी म्हणून सदस्य यायला.
हे पहा, सत्ताधारी लोक ज्या चौकशा समित्या नेमत असतात ह्या थातूर मातूर असतात, ह्या वेळ काढूपणा करणाऱ्या असतात आणि याच्यातून काही निघत नसतं.
कळव्याच्या समितीचा अहवाल अद्याप आला.
बिलकुल आलं नाही, कळव्याच्या समितीचा अजून आलेला नाही, अजून कोणताही अहवाल आलेला नाही, कारवाई अजून कोणावर नाही.
वैद्यकीय.
साहेब, सगळी सिस्टीम ही जी व्हेंटिलेटरवर आहे म्हणाला, विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला जर ऑपरेशन करायला सांगितलं तर कसं करा?
हो करू ना, हंटर घेऊन करावं लागेल, हंटर घेऊन करावं लागेल,
हेमंत पाटलांनी नांदेड येथे डीनला सफाई करायला लावली.
हंटर घेऊन करावं लागेल, काम करून घ्यावं लागेल लोकांकडून. हे मंत्री स्वतःच्या धंद्यात गुंतलेले आहेत, स्वतःच्या टक्केवारीत गुंतलेले आहेत, गुत्तेदारांना काम देण्यात गुंतलेले आहेत, निधी ओढण्यावर गुंतलेले आहेत, बाकी यांना जनतेच्या कामाशी देणं घेणं नाही. पालकमंत्री येऊन बसू द्यावर हॉस्पिटलमध्ये, चार दिवसाला जाऊ द्यावर व्हिजिट करायला, कसं काम होत नाही, कसं हॉस्पिटल नीट राहत नाही.
तीन तास होते का
एकूण हे जे काही नांदेड शासकीय रुग्णालयात घडलेलं प्रकरण आहे त्याच्यामध्ये सगळी जी यंत्रणा आहे ती खाजगी आहे, ज्याच्यामध्ये औषध पुरवठा करणारी कंपनी असेल, बाकीचे इतर काही जे काही कर्मचारी आहेत जे की खाजगी तत्वावर ठेवलेले आहेत, या सर्व खाजगीकरणामुळे हे सर्व प्रकार घडतायत असं आपल्याला वाटतंय का?
तुम्हाला?
खाजगीकरणाविषयी आपली उद्याच्याला विधानसभेतली काय भूमिका असणार, त्याच्यावर काही हे करणार आहेत का?
हे पण मला असं वाटतं आपण विषयाला डायव्हर्ट करतोय. आपण आत्ताच्या घडीला इथं स्टाफची कमतरता आणि औषधाची अनुपलब्धता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हे कसं असं आहे सर, एक एक थोडं ऐकून घ्या. सरकारी दवाखान्यामध्ये आता मी पेशंट घेऊन गेलो, कोणी असो, तिथून ते जे सिक्युरिटी गार्ड आहे प्रायव्हेट, यांचं संबंध खाजगीकरण, तिथून त्रास सुरू होतो. म्हणजे एकंदरीत हा आजचा जो जो काय गुन्हा घडला त्यांच्याकडून, हा आजचा एका दहा दहा पंधरा दिवस झालेला नाही, हा सतत काही काळापासून आलेला आहे. तिथं कोणाला मध्ये एंट्री मिळत नाही, डॉक्टर भेटत नाही, तिथं ते शिकाऊ उमेदवार असतात ना, शिकाऊ शिक्षक पोरं, फर्स्ट इयरचे पोरं तिथं इंजेक्शन द्यायला थांबतात. कोणीही मूळ डॉक्टर तो डीन कधीच सापडत नाही तिथं. अशा परिस्थितीमध्ये तिथं जे वातावरण आहे निव्वळ असं हे झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणल्यासारखं आता जे पाचशेचे युनिट आहे तिथं दोन दोन हजार तिथं रुग्ण आहेत. आणि ते घाण तुम्ही जे म्हणतायत ना, एवढं घाण आहे तिथं, म्हणजे हे मागच्या दोन चार वर्षापासून हे प्रकार वाढलेला आहे, त्याच्यामुळे घटना घडलेली आहे. आणि दुसरं असं आहे की सरकारला जे आहे त्यांचं स्वतःचं सरकार टिकवण्यासाठीच वेळ मिळत नाही, फोडाफोडी करण्यापासून वेळ मिळत नाही. आणि म्हणून जनतेच्या ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, त्या मूलभूत गरजा याच्याकडे लक्षच नाही जात. आणि आपण आपणही विरोधी पक्षात आहात, आपणही तुमची भूमिका परफेक्ट होण्यासाठी तिथं परेशान आहात त्या सभागृहामध्ये. म्हणजे हे एकंदरीत तुमच्या राजकारणी लोकांमुळे हे जनतेवर आलेलं संकट किंवा जनतेवर आलेला घात असं म्हणून येतात.
राजकारणी लोकांचा काय संबंध याच्यात? राजकारणी लोक हॉस्पिटल चालवतात का?
आता आपण पालकमंत्री आले तर हॉस्पिटल चालतात, तो राजकारणी
सांगतो ना, राजकारणी म्हणजे सगळे हे पहा, राज मी विरोधी पक्षात आहे, मी हॉस्पिटल चालवू शकतो का? मला काय अधिकार आहे? मला ठीक आहे, मी हे जनतेचे प्रश्न विधिमंडळात मांडेल, सभागृहात मांडेल, सरकारला विचारेल, निर्णय घेणार शेवटी सरकार असतं. सरकारच्या लोकांनी याच्यात लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही सरकारच्या चुका दाखवून देणं. आता मी सांगतो सरकारला, मी आवाहन करतो, स्टाफची भरती पटकन करा, औषधी पटकन पाठवा नांदेडला, ही माझी मागणी आहे. हे सगळ्यात आधी सरकारने केलं पाहिजे. याच्यावरती काय केलं पाहिजे? आमचं हेच म्हणणं आहे की स्टाफ हंड्रेड पर्सेंट भरा आणि जी औषधीची मागणी इथल्या व्यवस्थापनाने केलेली आहे ती ताबडतोब द्या. पण सरकार हे देतं का? माझं म्हणणं साधीच मागणी माझी, याच्यासाठी निधी उपलब्धता आहे, याच्यासाठी फंड्स आहे. जर सरकारने अशा पद्धतीने माणसं नेमले तर त्याला पगाराला पैसा उपलब्ध आहे, औषधी घ्यायला पैसा ऑलरेडी दिलेला आहे. हे तर करा. हेच करत नाही तर दुसऱ्या गोष्टी सरकारकडून अपेक्षा काय ठेवायची?
यासाठी तुमचं अल्टिमेटम आहे.
आता मी सगळी माहिती घेतलेली, मी आता महाराष्ट्रात फिरून येईल आधी सगळ्या हॉस्पिटलला आणि मग अल्टिमेटम देईल सरकारला, मग सरकारला बघेल व्यवस्थित.
हेमंत पाटलांची अटकेची मागणी आहे का?
शिवसेनेच्या शिवसेनेच्या सोळा आमदाराच्या अपहरणाची तारीख जी आहे ती सहा होती, सहाहून आता नऊवर गेली.
मला असं वाटतं आपण आज फक्त नांदेडविषयी बोलू. पॉलिटिकल हे संपलं असेल तर मी पॉलिटिकल बोलेल, पण हे संपल्यावर मग हा विषय नको.
सर, नॅशनल नॅशनल मीडियासाठी हिंदीमध्ये बोला ना आपलं.
सर, अटकेची मागणी करताय का हेमंत पाटलांच्या? एक मिनिट थांब ना, पोलीस तो पोचले सर. कारण नांदेडमध्ये डीनला सर नांदेडमध्ये डीनला शौचालय साफ करायला लावलं, हदगाव मावळमध्ये तहसीलदारला एकेरीत बोललं, कमरेच्या खालची भाषा वापरली गेली.
हे पहा, जो
म्हणजे शिवसेनेच्या तिकडच्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींकडनं अधिकाऱ्यांची सरळ मानसिक खच्चीकरण केलं जात आहे. तुमची काय प्रतिक्रिया? त्यांना अटक झाली पाहिजे, आणखीन कठोर गुन्हे दाखल झाले पाहिजे?
हे पहा रीतसर जी काय कायदेशीर कारवाई ती झाली पाहिजे.
शिवसेनेच्या
आता तीनशे त्रेपन्न टाकतात का, अॅट्रॉसिटी टाकतात का बघू ना. बाकी आमच्या लोकांनी एखादी शिवी दिली तर त्याला तीनशे त्रेपन्न
अट्रॉसिटी आणि तीनशे
टाकलं का?
दाखल केलं दोन्ही लावले.
ठीक आहे, आता त्या पद्धतीने कारवाई करावी. जो काही गुन्हा दाखल आहे त्या पद्धतीनं सामान्य माणसाला जो न्याय मिळतो तोच न्याय त्यांना द्यावा, तीच भूमिका त्यांच्याविषयी घ्यावी.
हिंदी में बोलिए, आप नांदेड़ आए थे सर, दौरा क्या था आपका?
नांदेड़ में जिस प्रकार गवर्नमेंट मेडिकल हॉस्पिटल में जो घटना हुई है, ऐसी घटना महाराष्ट्र के लिए दुर्भाग्यपूर्ण है. जिस प्रकार यहाँ मृत्यु हुए हैं बड़ी तादाद में, इसके लिए जिम्मेदार सरकार है. इस हॉस्पिटल में दवाइयाँ नहीं है, इस हॉस्पिटल में पूरा स्टाफ नहीं है.
सरकार एक तरफ बोल रही है, सरकार के मुख्यमंत्री बोल रहे हैं कि पूरी दवाइयाँ है और यहाँ के गार्डियन मिनिस्टर और उस डिपार्टमेंट के मिनिस्टर कह रहे हैं कि दवाइयाँ उपलब्ध नहीं है। डीन कह रहे हैं कि दवाइयाँ नहीं है, दवाइयों के लिए हाफकिन के माध्यम से डिमांड की गई है, उसके लिए पैसे भी भरे हैं पिछले साल के भी और ये साल के भी, लेकिन अभी तक दवाइयाँ इस हॉस्पिटल में नहीं है। उसी प्रकार जितने यहाँ अलग अलग डॉक्टर्स चाहिए, प्रोफेसर चाहिए, स्टाफ चाहिए, वो भी यहाँ उपलब्ध नहीं। पाँच सौ की कैपेसिटी होके यहाँ पे हजार हजार पेशेंट लाए जाते हैं और इसके वजह से इस हॉस्पिटल में अनागोंदी मच गई है। इसके वजह से यहाँ बड़े मृत्यु हो रही है। सरकार इसके लिए जिम्मेदार है। सरकार ने तुरंत दवाइयाँ यहाँ हॉस्पिटल में भेजने की जरूरत है और पूरा स्टाफ भी यहाँ कंप्लीट करने की जरूरत है। सरकार ये नहीं कर रही है, इसलिए ये परिस्थिति निर्माण हुई है। ये सरकार सिर्फ दिखाऊ बातें करती है। मैंने ये कहा है कि कोविड के टाइम में उद्धव जी ठाकरे साहब सी एम थे, उस टाइम भी नांदेड़ में चौबीस आवर में इतने मृत्यु कभी नहीं हुए थे। घर में बैठ के उद्धव जी ठाकरे साहब सही काम करते थे। ये हर गांव कहाँ घूमते होंगे, बारह गांव जिसमें मराठी बोलते घूमते होके भी ये दवाइयाँ और स्टाफ के न रहने के कारण मृत्यु आ रही है। इस मृत्यु की जिम्मेदार महाराष्ट्र की सरकार है, महाराष्ट्र सरकार खूनी है।
सर, एक केस स्टडी आप करके आए हैं, उसमें क्या आपको मालूम हुआ इसका भी आप एक बार बता वो जो आप हॉस्पिटल में विजिट दे के आए फैमिली से।
किस प्रकार में, क्या में? हाँ, हम काकाड़ी नाम के गांव में गए थे। यहाँ एक विजयमाला कदम नाम की जो रुग्ण थी, जो डिलीवरी के लिए इस हॉस्पिटल में गई थी, शाम को सात बजे इसको एडमिट किया गया। उसको सीजर करना था, वो रात को तीन बजे हुआ, क्योंकि कोई डॉक्टर का जन्मदिन था, उसके पार्टी में लोग गए थे और इसलिए इस बहन का डिलीवरी का डिलीवरी के लिए जो सीजर चाहिए वो सात आठ घंटे लेट हुआ। परिणाम से उसका भी देहांत हुआ, उसका बच्चा भी नहीं बच सका। उसको सत्तर हजार रुपए की दवाइयां मंगाई गई। सरकार कहती है अगर हमारे पास दवाइयां है तो एक रुग्ण को सत्तर हजार रुपए की दवाइयां बाहर से क्यों लानी पड़ती है? और इस इसका मतलब यह है, दवाइयां नहीं रहने से, डॉक्टर समय पे उपलब्ध नहीं रहने से इस मृत्यु का, उसके बच्चे का मृत्यु हुआ है, उसको जिम्मेदार सरकार है।
सर, डीन को सफाई करने लगाया गया, ये पूरे प्रकरण पे आपको।
डीन को सफाई करने लगाना, डीन ने सफाई रखना इस हॉस्पिटल की डीन की जिम्मेदारी है, एडमिनिस्ट्रेटिव जिम्मेदारी है, लेकिन डीन को ही सफाई कर, करने को कहना ये गलत बात है। डीन की एक प्रतिष्ठा होती है, डीन की एक गरिमा होती है, वो गरिमा का पालन हमने सबने करना चाहिए।